राज्य सरकारने एकूण 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर केला होता. याशिवाय या तालुक्यांव्यतिरिक्त 1021 महसुली मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून त्यासाठी 10 नोव्हेंबर 2023 रोजी शेतकऱ्यांना विविध सवलती देण्याबाबत आदेश काढले होते. त्यामध्ये प्रामुख्याने जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती, कृषी पंपाच्या चालू वीज बिल 36.5% सूट, शालेय विद्यालय विद्यार्थ्यांचा परीक्षा शुल्क माफी, रोहायो अंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात क्षितिजता, आवश्यक तिथे पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी टँकरचा वापर आणि टंचाई जाहीर केलेल्या गावात शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाची वीज तोडणी खंडित न करणे अशा प्रकारे आदेश काढलेले होते. यामध्ये कुठल्याही खरीप पीक कर्जाच्या वसुलीसह केवळ सवलत असा उल्लेख नाही असा आदेश असताना सर्व जिल्हा बँका व इतर बँका शेतकऱ्यांचे पीक कर्ज सक्तीने वसूल करीत असल्याची तक्रार जय शिवराय किसान संघटनेने जिल्हा उपनिबंधक कोल्हापूर यांना केली होती. परंतु सरकारने त्यानंतर 29 डिसेंबर 2023ला नवीन आदेश काढून त्यामध्ये खरीप पीक कर्जाची वसुली न करता पुनर्गठन करण्यात यावं असा आदेश काढले. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळीकडे ऊस पट्टा असल्यामुळे शेतकऱ्यांचं ऊसावरील पीक कर्ज 90 ते 95% आहे आणि ऊस हे पीक खरीप हंगामात पकडलेलं नाही. त्यामुळे शासनाने जाहीर केलेल्या पीक कर्ज स्थगितीसाठी व पुनर्गठन करून नवीन कर्ज देण्यासाठी ऊस उत्पादक शेतकरी पात्र ठरत नाही. पहिल्या आदेशामध्ये केवळ पीक कर्ज असा उल्लेख होता, तर दुसऱ्या आदेशामध्ये खरीप पीक कर्जाचं पुनर्गठन करण्यात यावं असे आदेश दिले आहेत. असे वेगवेगळे दोन आदेश काढून सरकारने शेतकऱ्यांची चेष्टा करीत असल्याची तक्रार जय शिवराय किसान संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांची थट्टा करणाऱ्या सरकारचा निषेध करण्यात आला. शेतकऱ्यांच्या मागण्यांवर संघटनेने लवकरात लवकर सरकारने मार्ग काढावा असं आवाहन केलं.
नमस्कार, सर्व शेतकऱ्यांना जय शिवराय किसान संघटनेच्या वतीने आवाहन आहे. राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केला. एकूण 40 तालुक्यामध्ये आणि 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे. दुष्काळ जाहीर केल्यानंतर वास्तविक तिथल्या शेतकऱ्यांच्या कर्जाचं पुनर्गठन करण्यात यावं असा नियम आहे आणि कायदा आहे. याशिवाय शैक्षणिक फीमध्ये सवलत देण्यात यावी, 33% चालू वीज बिलामध्ये सवलत देण्यात यावी, शेतफाळा असेल, घराचा फाळा असेल त्यामध्ये सवलत देण्यात यावी, असे अनेक निकष असतात. परंतु राज्य सरकारने दोन GR काढलेले आहेत. हा पहिला GR 10 नोव्हेंबरला काढलेला आहे. यामध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन करण्यात यावे असे स्पष्ट आदेश आहेत. आणि हा जो दुसरा GR त्याने परत सरकारने जो काढला तो 29 डिसेंबरला काढलेला आहे. यामध्ये खरीप पीक कर्जाचे पुनर्गठन करण्यात यावे असा आदेश काढलेला आहे.
वास्तविक एकदा दुष्काळ जाहीर केल्यानंतर त्याचे 2 GR का काढले तुम्ही? कारण आम्ही जय शिवराय किसान संघटनेने कोल्हापूर DDRला याबाबत तक्रार केली होती की पीक कर्जाचे पुनर्गठन करून घेण्यात आल्यात बँका ऊस पीक कर्जाचे वसूल करायला लागलेले आहेत, याबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांनी तक्रारही केल्या होत्या. त्यानंतर दुसरा GR काढला आणि त्यामध्ये खरीप पीक कर्जाचा उल्लेख केला. वास्तविक पश्चिम महाराष्ट्रामध्ये खरीप पीक कर्ज फक्त 5% वाटलं जातं, जास्तीत जास्त 10%. 90% पीक कर्ज हे आमचे उसावरील पीक कर्ज असते, ते खरीप पिकामध्ये समावेश केलेला नाही, त्यामुळे यामध्ये कोणताही शेतकरी बसत नाही. याशिवाय आपली मुलं जी शिक्षणासाठी बाहेर आहेत, आपल्या दुष्काळ पट्टीत जाहीर केलेल्या, त्यामध्ये शैक्षणिक फीमध्ये सवलत असताना परीक्षा फीमध्ये तेथील बाहेरील संस्थाचालक फी द्यायला तयार नाही, याबाबत आम्ही तक्रार केलेली आहे. आणि या अनुषंगाने ह्या फसव्या GR विरोधात जय शिवराय किसान संघटनेने आम्ही मंगळवारी 20 फेब्रुवारी रोजी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर ठिय्या आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. तर सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे, तुम्ही घरात बसला तर काहीही मिळणार नाही. आणि सरकारची सुद्धा फसवणूक बघा, आधीच महागाई त्यात उसना शेजारी, अशा प्रकारे पीक कर्जाच्या पुनर्गठनाला 14% व्याज लावलेलं आहे. मग व्याज कशासाठी लावता? म्हणजे सावकार परवडता की आम्हाला. तुम्ही हे पीक कर्ज पुनर्गठित करून बिनव्याजी देण्यात यावं, ऊस पीक कर्जाचा समावेश करण्यात यावा, शैक्षणिक फीमध्ये सवलत असणारी सगळ्यांना लागू करण्यात यावी. या मागण्यांच्यासाठी मंगळवारी सर्व शेतकऱ्यांनी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावरती 20 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता यावे असं आमचं जय शिवराय किसान संघटनेच्या वतीने तुम्हाला आवाहन आहे.